भाविकांच्या मिनी बसवर काळाचा घाला, 12 ठार 5 जण जखमी. बद्रीनाथ महामार्गावर भीषण अपघाताची घटना घडली आहे. या मार्गावरून जात असलेल्या मिनी बस ट्रॅव्हलरच्या चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ते वाहन थेट अलकनंदा नदीत पडले. या बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांपैकी 12 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. रुद्रप्रयाग शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर बद्रीनाथ महामार्गावरील रेतोली जवळ ही दुर्घटना घडली असून स्थानिक नागरिक व प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली असून नदीत पडलेला टेम्पो बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. अपघाताच्या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक डॉक्टर विशाखा भदाणे यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान बचाव पथकाला पाचारण करण्यात आले असून मिनी बससह अपघातातील जखमींना पाण्यातून बाहेर काढण्यात आले आहे. जखमींना तात्काळ जवळील रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलं आहे. मात्र या दुर्घटनेत 12 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती असून 5 जण जखमी आहेत. अद्याप मदत कार्य सुरू आहे. दरम्यान देशाचे रस्ते वाहतूक व दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांनी ट्विट करून अपघाताबद्दल शोक व्यक्त केला आहे. रुद्रप्रयाग येथील दुर्घटनेची बातमी अत्यंत दुःखद आणि दुर्भाग्यपूर्ण आहे. शोकाकुल कुटुंबियांसोबत माझ्या सहवेदना आहेत. जखमींच्या लवकर बरे होण्यासाठी मी प्रार्थना करतो, असेही गडकरी यांनी ट्विटमध्ये म्हटलं आहे.